सर्वप्रथम आपल्याला क्रोमवरती जायचं आहे. क्रोमवर गेल्यानंतर एन एम के सर्च करा. एन एम केमध्ये जे काही नवीन जाहिराती ज्या काही असतील ते आपल्याला इथे दिसतील. यावरती क्लिक करा. इथे सर्च करा R R B. Search केल्यानंतर इथे येईल बघा. हे बघा, दोन वीक अगोदर रेल्वे भरती बोर्ड R R B मार्फत विविध तांत्रिक पदाच्या अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागा आहेत. त्यावरती क्लिक करा. रेल्वे भरती बोर्ड R R B मार्फत विविध अतांत्रिक पदाच्या अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागा इथे सगळे दिलेले आहे. इथे वाचून घ्या आपण. रेल्वे भरती बोर्ड विविध पदाच्या एकूण अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागा. शैक्षणिक पात्रता पण दिलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख या जाहिरातमध्ये सगळं दिसेल. आपण इथे क्लिक करा आणि जाहिरात बघू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथे क्लिक करा आणि अधिकृत वेबसाईटवर जाण्यासाठी याच्यावर क्लिक करा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जे काही रेल्वेचं हे ऑफिशियल पेज आहे ते ओपन होईल आणि इथे आपल्या या बटनवरती गेल्याच्या नंतर हे बघा, तुम्ही जर नवीन असाल तर इथे क्रिएट अकाउंट करा आणि तुम्ही ऑलरेडी फॉर्म भरलेला असेल आणि तुमचा युजर नेम पासवर्ड असेल तर इथं ऑलरेडी have an अकाउंटवरती क्लिक करा. आता जर तुम तुम्हाला जर तुमचा युजर नेम आणि पासवर्ड माहीत नसेल तर इथे फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्ही जो काही मेल I D किंवा मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तो मोबाईल नंबर टाका. इथं तुमची जी काही डेट ऑफ बर्थ असेल ती डेट ऑफ बर्थ टाका. इथं तुमचं इयर सिलेक्ट करा. इयर सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमचा जो काही महिना असेल तो महिना सिलेक्ट करा. महिना सिलेक्ट केल्याच्या नंतर जी काही तुमची काही डेट असेल ती सिलेक्ट करा, ती येईल. इथं हा कॅप्चा फिल करा. कॅप्चा फिल केल्यानंतर इथं प्रोसीड बटनवरती क्लिक करा. तुम्हाला तुमच्या मेल I डीवरती ओ टी पी, आपल्या मेल I डीवरती तुमचा युजर नेम आणि पासवर्ड येईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा युजर नेम आणि पासवर्ड माहिती करून घेऊ शकता. धन्यवाद.